त्यांना असा दृष्टांत झाला की हे मंदिर आपल्याला काय करावं लागतंय, मोठं वाढावं लागतंय.
हां.
म्हणजे ते राम आणि लक्ष्मण हे ते यांचं वास्तव्य होते. पिलर आहे त्याच्यामध्ये सगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या, त्यानंतर लक्ष्मी नारायण मंदिरात जे आपला बारो आहे फक्त तो गाभाऱ्याचा विषय खालचा, आणि ते मंदिरामध्ये सोन्याचं मूर्ती आहे.
हां.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये आपण भेट देणार आहोत जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यामध्ये असलेल्या तीर्थपुरी या गावाला, ज्या गावामध्ये आपल्याला लक्ष्मीनारायणांचं अतिशय पुरातन मंदिर पाहायला मिळतं, ज्या मंदिराचा इतिहासही फार महत्वाचा आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण या मंदिराला भेट देऊयात, या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही थोडक्यात समजून घेऊयात. तर मग कसल्या प्रकारचा उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तीर्थपुरी तीर्थपुरी हे जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यामधील एक गाव आहे, ज्या गावामध्ये आपल्याला अनेक मंदिरं पाहायला मिळतात. याच मंदिरांपैकी एक व सर्वात जुने असलेले मंदिर म्हणजेच श्री लक्ष्मीनारायणांचं मंदिर. मंदिर अतिशय पुरातन आणि सुंदर असूनही मंदिराची माहिती बऱ्याचशा लोकांपर्यंत नाही. शिल्पकलेचा उत्तम नमुना असलेले व इतिहासाचा वारसा जपणारे हे मंदिर आजही जिल्ह्यातील, तालुक्यातील इतकंच नव्हे तर गावातीलही काही लोकांपासून अपरिचित आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण श्री लक्ष्मीनारायण मंदिर तीर्थपुरीची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि या मंदिराची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जसं की आता आपण श्री लक्ष्मीनारायण मंदिर तीर्थपुरी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, तर आता आपल्याला या मंदिराची सविस्तर माहिती मंदिराचे काही विश्वस्त मंडळी देतील.
नमस्कार, मी शरद वाजे. आज आपण लक्ष्मीनारायण मंदिर तीर्थपुरी येथील माहिती पाहणार आहोत. तर आपण या तीर्थपुरी क्षेत्रामध्ये सगळ्यात जुनं आणि भव्य दिव्य असं मंदिर जे की पुरातन काळापासून आपल्या तीर्थपुरीमध्ये आहे, त्याचा जो म्हणजे रामायणापासून याचा उल्लेख आहे किंवा रामायणमध्ये रामायण म्हणजे ते राम आणि लक्ष्मण हे ते यांचं वास्तव्य होते, अशी ज्याच्या इतिहास आहे मंदिराचा हा.
हं. उल्लेख आहे.
आणि या मंदिरामध्ये जे जे विषय आहे की इथे एकाच मंदिरामध्ये तीन देवतांचे मंदिर आतमध्ये आहेत. त्याच्यामध्ये तीर्थेश्वर महादेव, दुसरा आहे लक्ष्मीनारायण मंदिर आणि तिसरा आहे अन्नपूर्ण माता मंदिर.
हां. अच्छा.
तर या अन्नपूर्ण माता मंदिर, त्याच्यानंतर लक्ष्मीनारायण मंदिर आणि तीर्थेश्वर महादेव यांचा इतिहास खूप जुना आहे की जो की आणखी कुठं कोणाकडे लिखित नाहीये, परंतु इतिहास खूप जुना असल्यामुळे आणि मंदिर भव्यदिव्य असल्यामुळे हे हेमाडपंथीचं बांधकाम आहे. आणि याची आपल्या मंदिराची जी शोभा आहे ती मंदिर शोभा अशी आहे की मंदिर पूर्ण दगडी आहे आणि त्याचा गाभारा दगडी पूर्ण बांधकाम आणि कोरीव बांधकाम असं केलेलं आहे की त्याच्यामध्ये आपल्या विष्णू पुराणामधलं कोरीव काम, त्याच्यानंतर आपल्या महाभारतातलं आणि रामायणातलं सुद्धा त्याच्यावर त्या दगडी कोरीव कामावर काय नक्षी केलेले आहेत.
हं.
आणि या बारवाची एक सगळ्यात आकर्षक बाब म्हणजे आपला हा कुंड. हा बारव गेल्या अनेक वर्षापासून तीर्थपुरी क्षेत्रातल्या लोकांसाठी काय करतोय, पाण्याची सोय करतोय.
हां, हां.
आता या मंदिरामध्ये आपण जर पाहिलं तर या मंदिराचा जीर्णोद्धार हा एकोणीसशे ब्याऐंशीच्या काळामध्ये मिठू बाबा टाकसाळ या व्यक्तींना यांचं काय केलेलं आहे, मंदिराचा असं आहे. या अगोदर मंदिर लोकांना एवढं माहिती नव्हतं. मंदिर जुनं जरी असेल तर त्याचा जीर्णोद्धार हा एकोणीसशे ब्याऐंशीच्या नंतरच झालेला आहे.
ऐंशी. हा हा.
त्यांना असा दृष्टांत झाला की हे मंदिर आपल्याला काय करावं लागतंय, मोठं वाढावं लागतंय.
हा.
आणि या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी त्यांनी मग संकल्पना केली गावकऱ्यांच्या वतीने सगळ्या तीर्थपुरीच्या. हे मंदिर जे आहे आपलं, या मंदिराला काय केलं मग त्यांनी सगळ्या गावाला मिटिंग बोलवली आणि या मंदिरामध्ये पार पडझड झालेली होती, म्हणजे माणसं दुपारा येऊ शकत नव्हती, ती काय होती भीती वाटत होती, सगळं झाडाने वेळ वेढलेलं हे मंदिर होतं. मग मिठू बाबांनी यांनी काय केलं की ज्यावेळेस त्यांना असं वाटलं, दृष्टांत झाला स्वप्नामध्ये की बाबा हे मंदिर काय करायचं आपल्याला जीर्णोद्धार, मग त्या टायमात गावकरी मिळून या मंदिराची काय केली एकोणीसशे ब्याऐंशी ला जीर्णोद्धार केला.
जुनं.
मग जीर्णोद्धार केल्याच्या नंतर ज्या ज्या भिंती वगैरे ह्या ज्या असतील त्या पडझड होत्या काही झालेल्या, फक्त जे दगडी बांधकाम आहे ते नंबर एक स्थितीत होतं, बाकीच्या साईडच्या भिंती वगैरे पडलेल्या होत्या.
हम्म, हम्म. हा.
मग आता आपण हे जे मंदिर आहे याच्यामध्ये हे गावदेवाचा गाभारा बघू आणि तीर्थेश्वर महाराजांची मूर्ती बघू. ही आमची तीर्थेश्वर महादेवाची मूर्ती आहे आणि ही मूर्ती आपण जी पहिली जुनी जी हेमाडपंथी मूर्ती होती ती भंग पावल्यामुळे आपण तीन वर्षाखाली काय केलेली याची मूर्ती नर्मदेच्या नदीवरून म्हणजे आपल्या ओंकारेश्वर मधून ही मूर्ती आम्ही सगळ्यांनी मिळून गावकऱ्यांनी मिळून आणली आणि जी प्राणप्रतिष्ठा तीन वर्षाखाली केली आपण.
हा.
हा, आणि मूर्तीचा कसा विषय आहे की ज्या सगळ्या मूर्ती आहेत आपल्या मंदिरातल्या, लक्ष्मीनारायण मंदिरातल्या तिन्ही मूर्तीच्या कालांतराने काय केलं या भंग पावल्यामुळे बदलण्यात आल्या आणि ह्या सगळ्या मूर्ती आपण गावकऱ्याच्या सगळ्या उत्साहामध्ये काय केलेल्या आहेत आणि एकदम काय म्हणतो ना आपण त्याला की म्हणजे गावकऱ्यांचं उत्साह वातावरण होतं, त्या पूर्ण उत्साह वातावरण आपण हे काय केलं पूर्ण मूर्त्या नवीन प्राणप्रतिष्ठा केल्या.
हा. हा. हम्म. हा. प्राणप्रतिष्ठा केला त्यांच्या.
हे जे मंदिर आहे आता मंदिराचे जे आपले ह्या ज्या पिलर आहे त्याच्यामध्ये सगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या, त्यानंतर लक्ष्मी नारायण मंदिरात जे आपला बारव आहे, बारवाच्या पुढचा दृश्य हे सगळं असं एकदम नॅचरली भारी बघण्यासारखं दृष्टिकोन आहे.
हा. हम्म. हम्म.
इथे
इथे पण भरपूर आहे.
इथे आता हे बघा, हे हेमाडपंथीमध्ये काय केलेलं आहे त्या काळामध्ये विष्णू पुराणामधलं जे विष्णूचं अवतार आहे ते सगळे दाखवलेले आहेत, नारायणाचे नऊ जे अवतार दाखवलेले आहेत.
हा हा. हा.
त्यानंतर महाभारतातले काही काही काय तर कोरीव काम आहेत.
हम्म.
पुन्हा रामायणाचे सुद्धा इथे काय केलेले आहेत काही त्या टायमाचे आपले काय दाखवलेले आहेत दृश्य जे आहे ते घडलेले ते दाखवलेले आहेत.
दृश्य जे ना रामायण. हा.
आणि नारायणाचे नऊ नारायणाचे पूर्ण काय याच्यावर नक्षीकाम आहे.
हा.
आता तुम्ही पाहतानंतर हे एकदम नक्षीकाम जे केलेले आहेत ते अतिशय कोरीव पद्धतीने केलेले आहेत की त्या काळी आपल्या ज्या प्रगतशील काय समाज असेल त्या समाजाने एकदम आपल्या मंदिरासाठी काय केलं योगदान दिलेले आहे.
हम्म. हा हा.
आणि हे खूप पुरातन मंदिर आहे, याचा उल्लेख कुठेच नाहीये.
हा.
आपण एक अंदाजे सांगू शकतो की बाबा त्याला की हे मंदिर हेमाडपंथी काळातलं असू शकतं किंवा काय असू शकतं, पण या खरंच या मंदिराचा जर काय असेल कालावधी तर तो रामायणाच्या अगोदर रामायणाच्या नंतरच असेल, कारण रामायणाच्या मूर्त्या काय केलेल्या आपण पाहिलेल्या आहेत.
हम्म, हम्म. हा हा. आणि रामांचा त्यांचा पण उल्लेख आहे ना आपण
उल्लेख असल्यामुळे मग ते रामायणात आले होते राम असा त्यांचा उल्लेख आहे की रामाच्या गावाला ते पुढे गेले ते, म्हणून या मंदिराला आणखीनच काय होतंय ऐतिहासिक महत्व प्राप्त होतं.
हा. हा. हा.
हे जे आता हे जे मंदिर आहे आपलं ते अन्नपूर्ण माताचं मंदिर आहे.
बरं, कसं आहे पूर्ण? हा. हा.
अन्नपूर्ण माताचं बऱ्याच म्हणजे खूप महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये खूप कमी कमी मंदिर आहेत, त्याच्यामध्ये तीर्थपुरीत एक आहे मंदिर आहे की अन्नपूर्ण माता जे आहे तिथं म्हणजे आहे इथं.
हा. हा हा.
तर आपण बघू शकतो ही मूर्ती पण ही आपण काय केली, प्राणप्रतिष्ठा नवीनच केली. ती पहिली मूर्ती आली भंग पावल्यामुळे आपण ती मूर्ती बदलून ह्या नवीन मूर्त्या ठेवलेल्या आहेत. आणि इथे पण आपण बघू भालदार चोपदार हे व्यवस्थित काय केले, पूर्वी केले, बांधकाम केलेलं आहे.
हम्म.
इथे आपला गण गण- गणेश मंदिर, गण गणपतीचं काय आहे अं, मूर्ती आणि पिलर इथे व्यवस्थित सगळे काय केले, गाभारे एकदम चांगले आहेत आणि सुस्थितीत आहेत.
हा. हो. काय
मंदिराला कुठल्याही प्रकारचं काय झालेलं नाही, नुकसान नाही.
नुकसान काहीच नाही.
हा, इतकं हा इतकं मंदिर काय छानपैकी.
हा.
आणि आता जे काय आता इथं आपण जो न- नवीन पिढी एकवीस युगातली मुलं आहेत, जे आपले जे तरुण मुलं आहेत, त्या तरुण मुलांनी या दहा पाच वर्षामध्ये या मंदिरामध्ये काय झालं, इंटरेस्ट दाखवला इथल्या लोकांनी, गावातल्या लोकांनी.
हा.
आणि हे मंदिराचा जीर्णोद्धार जो झाला त्या तेव्हापासून तर आतापर्यंत हे वाढत चाललेलं आहे की बाबा मंदिरातली श्रद्धा वाढत चालली मुलांची.
हा. हा.
आता आम्ही रात्रीच्या टायमाला रोज आरती घेतो, सकाळी एक आरती घेतो.
हम्म. हम्म.
आरतीला जवळपास शंभर दीडशे लोक दररोज आरती थांबतात आपल्या.
अच्छा, शंभर दीडशे लोक रोज असतात?
हा, शंभर दीडशे लोक रोज रोज. आणि हा कंटिन्यू.
रोज असतात.
त्याच्यानंतर आपल्या ह्या मंदिराचे आपण काय करतो, अं, आपले जे अं, नारळी पौर्णिमा असती, गुरुपौर्णिमेचं असतं, तर दीप उत्सव असतो.
हम्म. हम्म.
आपण तिसऱ्या सोमवारी दरवर्षी भंडारा इथे आयोजित करतो आणि वेगवेगळ्या कार्यक्रम जे असते धार्मिक ते पूर्ण ह्या मंदिरातर्फे चालले जातात. पूर्ण गावचा विषय भंडाराचा आपण या या मंदिरामध्ये करतो. आणि त्याच्यानंतर आपल्या ज्या अं, शिवपुराण आपण ठेवलेले तीन वर्षापासून, आपण ज्यावेळेस मूर्ती तीर्थेश्वराची काय केली बसवली, तेव्हापासून या मंदिरामध्ये काय करतो आपण लगातार दोन वर्ष झाले आपल्याला शिवपुराणाला, आता तिसऱ्या वर्ष परत शिवपुराणाचा होईल.
हम्म.
शिवपुराणा जवळपास चार पाच हजार लोकांची अं, हे असते, पंगत वगैरे सगळे असतं, कार्यक्रम तेवढा असतो मोठा.
पंगत असते.
आता ही सगळ्यात जुनी आमची ही मूर्ती काही बदललेली नाही आम्ही.
हा.
ही आपली गणपतीची मूर्ती आहे आणि एकदम सुंदर अशी मूर्ती आहे. आता ह्याच्यावरती काय आलं, लोकांनी आपलं शेंदूर लावून त्याच्यामुळे ही तर मूर्ती काय झाकल्या गेलेली, परंतु मंदिर मंदिरातली ही मूर्ती ही ही एवढीच फक्त मूर्ती काय राहिलेली आहे, जुनी राहिलेली आहे.
हा. शेंदूर वगैरे लावून. हम्म. हम्म. हा. व्यवस्थित.
एकदम छान मूर्ती आहे.
हा. म्हणजे ही काय बदललेली नाही, ही पहिलीची मूर्ती.
श्रद्धेने हा ही काही बदललेलं नाही. हो, आता ही आता इथे बघा लक्ष्मीनारायणाचं काय केलेलं आहे, आपल्या ह्या कोरीव कामं केलेले आहेत, भालदार चोपदार बी आहेत.
इथे कुठं भंग वगैरे काही झालेलं नाही. हा.
आणि ते अतिशय म्हणजे कोरीव काम इतकं की बघा तुम्ही लक्षात येईल तुमच्या की हे काम कशा पद्धतीने केलेलं आहे.
हा हा. हा. हा.
त्यावेळेस कुठलीही प्रगत नसताना सुद्धा जर एवढे जर कोरीव काम होत असेल तर बघा हे.
नाही, ते आणखी पण सगळं व्यवस्थित आहे.
हा हम्म
ते कलर दिल्यामुळे फक्त एवढं लक्ष देत नाही, नाही तर पण ते का पूर्ण मूर्त्या वगैरे.
पूर्ण म्हणजे गाभ्याचं काम पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे.
हा हा.
गणपती छोटी मूर्ती इथं, इथं ही सगळ्यात मोठी मूर्ती इथं.
हा.
आणि ह्या इथं एक म्हणजे आतमध्ये भुयार आहे, तुम्हाला दाखवतो मी या. ही आमची तीर्थपुरीचे आराध्य दैवत श्री क्षेत्र लक्ष्मीनारायणाची आणि लक्ष्मीनारायणाची अतिशय भव्य अशी मूर्ती आहे त्या आणि खूप तेजी अशा मूर्ती आहेत त्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
इथे जर आलं तर कुठल्याही व्यक्तीचं काही दुःख असेल ते ऑटोमॅटिक काय होणार, कमी होणार, अशी आख्यायिका आहे आमच्या गावाची.
हा.
आणि मूर्त्या बघितलं की दुःख काय होतं, अर्ध माणसाचं कमी होतं, एक मानसिक त्रास जास्त कमी होतो.
कमी. हम्म, हम्म.
आता ह्या इथूनच काय होतं, एक आपला गाभारा गेलेला इथं त्याच्यातून भुयार गेलेला आहे असं म्हणतात.
अच्छा. इथून.
की हे जे भुयार होतं हे भुयार इथून तर डायरेक्ट आपल्या त्वरिता माताची तलवाडीची आहे तिथं काय निघत होते, हे इथलं भुयाराची वाट तिथे निघत होती.
अच्छा. अच्छा.
असे आख्यायिका आहे. इथे कोणी काही गेलं नाही. आम्ही ते काय केलेलं आहे, कालांतराने गावकऱ्यांनी उचाळ्यांनी बंद केलं ते हे भुयार बंद केलं.
हा हा.
त्यापासून आतमध्ये कुणालाही प्रवेश केला नाही आणि याला काय करून टाकलं आपण लॉक करून आतमध्ये पॅक करून टाकलेलं आहे.
हम्म, हम्म.
पण हे हे जे भुयार कुठं होतं, तीर्थपुरी ते तलवाडा त्वरिता माता मंदिर आहे तिथपर्यंत हे असं म्हणतात की तिथं जुने लोक जाणते ते म्हणतात ते.
अच्छा. हा हा. तिथं पण काय आहे का याचा हे अवशेष वगैरे भुयार
हा औषध तिथं बी असंच एक हे त्यांच्या आहे, पण कुणी गेलं नाही.
आहे का? हम्म.
कारण काय आता ह्या जमान्यामध्ये पहिल्या काळात हा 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 त्या हिशोबाने होत.
हा हा हा. पण एक पहिल्यापासून जे लिहिलेले सांगितलं आलेले आहे ते समजा त्या हिशोबाने की हे तिथं निघतं भुयार.
आणि इथं कसं आहे आपल्या मंदिरामध्ये जे आपण पाहतो की आता जे भरपूर मंदिर आहे जुनी, इथं काय विषय होतो किंवा त्याला त्या मंदिरामध्ये तरुण पिढींचा कमी, पण ह्या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये सगळ्यात जास्त जर येत असेल तर तरुण मुलं आणि मुली दर्शनाला रात्रीच्या रोज आरतीला सगळेजण गावकरी जमतात.
हम्म. अच्छा.
आपण तीर्थपुरीकरांच्या वतीने इथं दीपोत्सव ठेवतो की पाच सात हजार दिवे दरवर्षी त्रिपुर पौर्णिमेच्या निमित्ताने लावतो, गुरुपौर्णिमा म्हणतो आपण त्याला.
हा. हम्म, हम्म.
मग तो कार्यक्रम असेल, त्याच्यानंतर आपले अनेक म्हणजे कार्यक्रम आम्ही काय करतो इथं घेतो.
हा.
त्याच्यानंतर आपलं जे दसऱ्याला कार्यक्रम असतो म्हणजे पूर्ण गाव इथं काय येतं दर्शनाला येते.
हम्म.
अशा गावाचे काय आमच्या या आराध्य देवत थोडक्यात किंवा गावाचं पूर्ण आराध्य देवत आहे.
हा हा.
आणि खूप जुन्या याला इतिहास इतका की आपल्याला सुद्धा त्याला इतिहास करायला म्हणजे लेखी कुठं नाहीये, पण मंदिराच्या घडणीवर असं लक्षात येतं आपल्या की हा इतिहास खूप जुना असू शकतो.
हा. भरपूर लेख आहे आणखी. हा.
आता एक उपेक्षित असं आहे की बाबा इथं कुठल्याही गव्हर्नमेंटचं काय नाही, हस्तक्षेप नाही, लक्ष नाही.
हस्तक्षेप नाही काही, पूर्ण लोकनिधीतून. हा.
हा हे लोकनिधीतून चालू आहे.
हम्म.
आमचे तीर्थपुरीचे नगराध्यक्ष शैल भोईत यांच्या माध्यमातून बरेचसे काम आम्ही केले. आम्ही रूम केली, हाय मस्टर लावले त्यांनी, पुढं आपले बाग बगीचा केला, म्हणजे नाना पार्क केला त्यांनी, बसायला खुर्च्या वगैरे दिल्या.
हा हा.
हे म्हणजे त्यांच्या माध्यमातून थोडंसं आणि गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने काय सुरू आहे.
हा हा. तेच आहे.
हा
हा.
तर या मंदिराचं असं म्हणजे आख्यायिका आहे किंवा सांगणे लोकांचं, हे जे मंदिर जे हा फ्रंट आहे पूर्ण असा सेम मंदिर खाली आहे आणि म्हणजे आपल्या विष्णूची म्हणजे जे काय आपण लक्ष्मीनारायण म्हणतो त्यांची मूर्ती कुठे वरत खाली, असं त्यांचं म्हणजे लोकांचं सांगणं आहे की मंदिराच्या खाली मंदिर आणि त्या खाली सेम फक्त मंदिर आणि ते सोन्याचं आहे असं काही लोकांचं तर असं किंवा ते सोन्याचं मूर्ती असू शकते असं म्हणजे गावकरचं काय म्हणून गावकऱ्यांचा हा पहिल्या लोकांचं सांगणे.
हा हा. हा. अच्छा. मग हा हा. अच्छा मान. हा हा. अच्छा. पहिल्यापासून सांगितलं जातं. म्हणजे हे जसं मंदिर आहे तसंच मंदिर पूर्ण सेम.
खाली मंदिर सेम ढाचा मंदिराचा खाली फक्त तो गाभाऱ्याचा विषय खालचा आणि ते मंदिरामध्ये सोन्याचं मूर्ती असू शकते असं जाणकाराचं म्हणणे, पाच सहा फुटी सोन्याची मूर्ती असू शकते, सोनं असू शकतं असं बऱ्याच लोकांना दुसरं घालता इथं काय.
अच्छा. हा. हा.
पण ते गावकऱ्यांचं म्हणणं आणि सगळ्यांचं म्हणणं होतं की ते असं आपल्याला काय करायचं नाही म्हणून हे मंदिरात खोदकाम कुठले काही काही केलं नाही.
नाही. हा हा हा.
त्याच्यानंतर आपलं जे मंदिर आहे या मंदिराचा सभा आता हे जो मंडप आपण हे किती पिलर पूर्ण वीस आणि दोन बावीस पिलरवर काय मंदिर पूर्ण उभं आहे.
हम्म. हम्म. हा हा. हा.
या मंदिरामध्ये असं आहे की जे आपल्या आकर्षण आहे पलीकडे जर बघितलं आपण तर तिथं विठ्ठल आपले जी संतोषी माताची मूर्ती आणि त्याच्या बाजूला आहे अं, विठ्ठल रुक्मिणी आणि संत सेना महाराजांची मूर्ती स्थापन केलेली, नंतरच्या काळात केलेली.
हम्म. हम्म, हम्म. हा, हा.
अलीकडे जे आपले पुजारी होते, जे जीर्णोद्धार केला आपल्या याचा मंदिराचा, जे काही मिठू बाबा टाकसाळ, त्यांची तिथं काय केली आपण समाधी तीर्थपुरीच्या वतीने तिथं काय केलेली स्थापन केलेली.
हम्म. हम्म. हो.
आणि ह्या बाजूला जर बघितलं आपण उजव्या तर इथं अं, साईबाबाचं मंदिर आहे. म्हणजे वातावरण छान आहे की तुम्ही जर दुपारी बी आले इथं आणि रात्री बी आले, कोणत्याही वेळेला आले तर तुम्हाला एकदम प्रसन्न असं वातावरण पाहायला मिळते.
हम्म, हम्म. हा. हा, हा, हा.
त्या मंदिरामध्ये ते एवढी जे काय आहे, खासियत आहे मंदिराची की इथं आल्यानंतर माणूस कितीही ताणातणावात असला तर एकदम शांततेने काय होणार, रिलॅक्स होऊन बसणार इथं.
हा, हा.
आता हे बघताना तुम्ही इथं बाराच्या ठिकाणी काय आहे, लोकांच्या आसरा, ज्यांना म्हणजे विहिरी वगैरे त्यांच्या आसरा जे असतात ना, ते आमच्या गावातल्या लोकांचे सगळ्याच ते काय करतात, हा, आसराची पूजा करतात.
अच्छा. हा, हा.
म्हणजे काही लोकांना विहीर नसते, काही लोकांच्या विहिरी आसरा असतात, मग काहींच्या नाही तर त्यांच्या तिथे इथे येऊन काय करतात, आसराची पूजा करतात, ते काही लेकरांची बा केस वगैरे टाकून असं.
हा. हम्म, हम्म. हा, हा.
आणि आम्ही तीर्थपुरीच्या सगळ्या लोकांनी काय केलं की जे बारो आहे, हे बारो काय केलं आम्ही स्वच्छ केलं.
हा.
पहिले तीर्थपुरीचे लोक इथे गणपती टाकायचे, आता जसं गणपती विसर्जन झालं म्हणून सांगतो तुम्हाला मी की दरवेळेस काय करायचे, इथं गणपती विसर्जन करायचे, मग दर दोन वर्षाला काय करायला लागायचं, हे बारो खूप घाण व्हायचं.
हा, हा. हा. हा, हा.
मग येणाऱ्या काळामध्ये असं झालं की ईश्वरच्या टाकसाळ यांचे म्हणजे मिठूबाबाचे जे नातू आहेत, त्यां मुलगा आहे, त्यांनी काय केलं की ह्या मंदिराला परत देखरेखीचा पुढाकार घेतला आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही ह्या बारावातलं सगळं काय केला, गाळ पूर्ण काढला.
हा, हा. हम्म. हम्म. हा.
आणि गाळ काढल्यानंतर तीर्थपुरीचे सगळे म्हणजे नेते मंडळी असतील, आमच्या गावातील ज्येष्ठ मंडळी असतील, त्यांच्या माध्यमातून आपण ह्या गाळ काय केला, काढला. आणि काढल्याच्या नंतर मग असं ठरवलं की इथं मूर्तीची काय करायचं नाही, गणपतीच्या मूर्ती विसर्जन करायच्या नाही.
हम्म. नाही.
तेव्हापासून आमचं बारो बी एकदम स्वच्छ आहे.
हा, हा.
आपण जर पाण्याचा उपसा केला तर अक्षरशः उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायसारखं होतंय. कितीही दुष्काळ पडू द्या, पाणी अगदी प्यायसारखं असतंय. खाली तळापर्यंत जरी गेलं तर पायऱ्या असल्यामुळे या बारवाला पाणी घेता येतं, सगळ्या गल्लीच्या बा- तहान भागते या पाण्यावर.
हा, हा. हम्म.
आता ह्याच्याच बाजूला आपण काय विचार करू की बा, जे हिंदू दृष्टिकोनातून आपले जे मंदिर हे आहे, झाड आहेत, हे वडवृक्ष झाड कशाचं आहे, वडाचं झाड आहे.
हा.
इथं पूर्ण गावातील महिला कशाला येतात, वड पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण गावातले महिला इथे येतात.
हा, हा. अच्छा.
हे बाजूलाच काय मंडप आपलं याच महादेवाचं मंदिर आहे.
हा.
आणि महादेवाच्या मंदिराच्या पुढचे हा जे हा बी हेवडमती मंदिर आहे.
हा, हा.
इथे पहिली मूर्ती होती ती काय आली भंग पावल्यामुळे इथे बी नवीन मूर्ती लागली.
दुसरं नाही.
हा, हे नंदी, हा, आणि ते जुनंच मंदिर आहे आपलं महादेवाचं, आपण ते बी बघू.
हे हे मंदिर पण जुनंच आहे का महादेवाचं? हा. हा.
हे पण मंदिराचे काय बघा ना, ढाचा किती मस्त केलेला आहे की जे पिलर आहेत, हा एकदम चार पिलरवर एकदम सुटसुटीत काय दगड, कुठल्याही प्रकारचं काही लावलेलं नाही, काही नाही याला, म्हणजे इतकं मस्त मंदिर आहे.
हा ना, ना. हे पण जुनंच आहे. हा, हा. हा.
आणि ही तर इथे एक अं, यांची अं, साखळीबाबाची मूर्ती, ही मंदिर हे समाधी आहे.
समाधी. हा.
इथं एक गुरु म्हणजे माहित नाही कोणाची, पण इथे एक आणि एक लेकरामाईची काय आहे समाधी, जे की जुने लोक गावातले होते त्यांचे तिथं दोन तीन समाधी टाकलेले आहेत.
अच्छा. अच्छा, अच्छा.
हा, हे मारतो की जुनं आपलं काय आहे, अं, नंदी मंडप म्हणतो आपण याचा थोडक्यात.
हा.
नंदीचं मंदिर छोटं पण सुटसुटीत आहे एकदम छान.
हा, बरोबर.
आणि म- हे द- दगडाचं असल्यामुळे काही म्हणजे बघा तुम्ही पडझड नाही, काही नाही, काही नाही, आणि अतिशय सुटसुटीत आहे की त्याच्यावर कुठलं काही सिमेंट लावलेलं नाही, काही नाही.
काहीच नाही.
कारागिरीची म्हणजे जी असेल ती ज्यांनी केलेली ते खरंच लोक काय होते व्यवस्थित होते.
बरं. आतून पण पूर्ण अष्टकोन सारखं आहे.
आतून पण हा व्यवस्थित सगळं केलेलं आहे. इथे बी ते कोरीव काम केलेलं आहे, इथे कोरीव काम सगळे याचे दगडाचे.
हा. त्याच मंदिरासोबत समजा याचं पण हे झालेलं आहे.
त्याच मंदिरासोबत हारीचं पण झालेलं आहे.
हा, हा, हा.
हे एक जुनं मंदिर आहे.
आता इथं हा महादेवाचं मंदिर आहे तीर्थपुरीच्या वतीने तयार केलेलं.
हा.
हे मंदिर काय होतं, जुनच होतं.
अच्छा.
नंतर याला काय केलेलं आहे, जीर्णोद्धार करून व्यवस्थित करून घेतलेलं आहे.
हा हा.
हे शनी महाराजाची काय आहे कोरी मूर्ती आणि ही फार पुरातन अशी हे मूर्तीला असं म्हणजे दगडी दगडी दगडामध्ये ती पहिले खाली होती, त्याचं मंदिर बांधल्यानंतर आम्ही वर घेतली फक्त ही.
शनिवार. हा हा. हा हा. अच्छा.
तर ही शनी महाराजाची काय मूर्ती.
हा हा.
इथे व्यवस्थित काय केलंय बघा, मंडप वगैरे तुम्ही व्यवस्थित काय केलंय, ढाचा तिथं सारखंच केलेलं.
हम्म. तिथलच सारखं समजा. हा.
भालदार चोपदार मध्ये त्याला ते भालदार चोपदार बी असले अरे म्हणजे कसे काम केले त्याचे रेखीव विषय.
हम्म, हम्म. नाही, एकदम व्यवस्थित काम केलं.
हा, आणि आणखी त्याच स्थितीमध्ये कशामुळे ते, कारण आम्ही त्याचं गावकऱ्याच्या वतीने काय करतो, लक्ष देतो सगळ्या गोष्टी.
हा हा.
इथे नारळ फोडणार नाही, म्हणजे सुस्वच्छता त्या गोष्टी सगळे गावकरी मिळून पाहत होतो.
हा हा.
आणि लोकांनी ते आता मनावर घेतलं की जा चला आपले पुरातन मंदिर गावाला आपला आराध्य होते, त्या हिशोबाने लोक काय करायला जास्त यायला आता पहिल्यापेक्षा.
हा. हम्म. हा.
आपण आज या युट्यूबच्या माध्यमातून आपल्या लक्ष्मीनारायण मंदिरातली पूर्ण काय बघितलंय, इतिहास बघितला थोडक्यात आणि त्याची माहिती बघितली. तर ज्या आपण या मंदिरात एकोणीसशे ब्याऐंशी पासून उद्धार झाला, जे विठ्ठल मिठूबाबा टाकसाळ नावाचे जे पुजारी होते आमची पहिली, हे त्यांचे काय आहे मुलगा आहे आणि यांचं नाव आहे ईश्वर टाकसाळ.
हम्म. हा हा.
आजची जे सकाळची आरती असेल किंवा रात्रीची आरती असेल, सगळं परिसराचं नियोजन जे असेल ते हे जिजाच्या माध्यमातून आणि आमच्या पंच कमिटी मार्फत होतं.
हम्म. अच्छा.
हे आमच्या आशू मामा बोबडे यांचंही मंदिरासाठी योगदान आहे. आणि आमच्या घरी आज तुम्ही दुपार आले म्हणून मुलं नाहीत, तर आमच्या पन्नास एक मुलांचा काय पूर्ण ग्रुपच आहे, जे काय आम्ही पंच कमिटी म्हणून म्हणतो आणि पूर्ण निस्वार्थपणे पोरं काय करते सगळे कामं करते.
हा, ग्रुप. हा. हा हा.
म्हणजे सगळे असं अतिशय सगळ्यात उत्कृष्ट पद्धतीने मंदिराचं काय नियोजन आहे आणि कुठलंही काही कधी हे नाही, दुरावा नाही, काही नाही.
हा. हम्म.
आणि जिजाचे जिजाच्या माध्यमातून हे सगळं काय होतंय आपल्या मंदिरातलं पूर्ण पूजा विजा काय असेल त्या सगळं जिजाच्या माध्यमातून होतं रोज.
हम्म. अच्छा. आणि आणखी आपल्याला काही समजा गव्हर्नमेंटला म्हणजे सरकारला काही शासनाला काही आपल्याला समजा काही आव्हान करायचं म्हटलं किंवा,
काय शासनाने तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा असं आम्हाला वाटतंय. मंदिरात त्यांनी सहकार्य करावं आम्हाला, ते काय लागण योगदान योगदान ते द्यावं त्यांनी.
कारण की भरपूर आणखी काम होण्याची गरज
हा, भरपूर काम भरपूर राहिलेलं आहे ना.
मग सगळ्याच आमचं असं म्हणणं आहे की बाबा आमच्या मंदिराचा इतिहास जो आहे तो खूप पुरातन आहे, जो की बाबा रामायणाच्या काळापासून इथं जे वास्तव्य राम होते असतील, म्हणजे हे एक धार्मिक स्थळ मोठं आहे आणि हे कुठेतरी उपेक्षित राहिले आमचं धार्मिक स्थळ की जिथं कागदोपत्री कुठेही नोंद नाही.
बरोबर. हम्म.
अपरिचित राहिलं, माहित नाही इथे, परिचय नाही.
याचं गव्हर्नमेंट हा यांनी काय करावं, पुरातत्व विभागाने एकदा याची छानबीन करून आणि आपल्या गव्हर्नमेंटच्या जे काही अधिकारी असतील भूगोल म्हणजे आपले जे पुरातन विभागाचे, त्यांनी एकदा भेट देऊन आमच्या मंदिराची काय जे असेल इतिहास तो बी आमच्या आमच्या समोर बी आणावा आणि गावकऱ्यांच्या समोर बी आणावा.
हा. हा.
आणि येणाऱ्या काळात ज्या आमच्या समस्या आहेत, आम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या सरकारने काय करावं थोडक्यात पुराव्यात, ही माफक अपेक्षा आहे.
हो.
आणि ती जरी नाही केलं तर आम्ही आमच्या गावकरी पद्धतीने करणार आहे, पण कमीत कमी आम्हाला दर्जा तरी देण्यात यावा, इतिहास तरी आम्हाला कळण्यात
तो एक इतिहास तर आपल्याला म्हणजे
इतिहास कळला.
यावा की आमच्या मंदिराचा इतिहास
हे तर काय आपलं कोणत्या काळातलं आहे काय,
हा.
कळाला पाहिजे. ही आमची काय सगळ्यांची वाढेल त्याचं.
म्हणजे त्याचं महत्व आणखी वाढत आणि लोकांची पण भावना वाढायला.
वाढ.
वाढती आणि गावकऱ्यांचं हे आराध्य होते आमचं हे तीर्थक्षेत्र मोठं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं वैयक्तिक की कुठेतरी हे उपेक्षित राहिले गव्हर्नमेंटच्या दृष्टिकोनातून.
हम्म, हम्म.
की आमचं तुमच्या व्हिडिओ माध्यमातून सांगणं आहे की बाबा जर कोणी पाहत असेल व्हिडिओ जास्त लोक तर त्यांनी हे सगळे जसे करावं कोर्ट याला गव्हर्नमेंटला की त्यांनी आपल्या या मंदिराकडे लक्ष द्यावं. चला, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री लक्ष्मीनारायण मंदिर तीर्थपुरी या ठिकाणची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल मंदिराच्या सर्व विश्वस्त मंडळींचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्री लक्ष्मीनारायण.